काय कुठं कुठं बाहेर जायचं का तुला आता? हा काय हा हा काय काय जायचंच आहे का?
दारच करतोय माझ्यापासनं. बबी गार्डनला जायचं तुला? होय दंदू?
कसलं बोलतंय आणि काय आहे? जायचंच आहे का? हा नको आज तात नको, संध्याकाळी जाऊ आपण.
आता नको बाळा.
संध्याकाळी जाऊ म्हणा. हा काय हा हा मग चल मग, चल मग,
निघत लगेच.
चल मग,
जा बबी.
चल. हा
हा काय हा बाबड्या.
हा पाया पडते तर देवाच्या.
जय बाप्पा कर.
जय बाप्पा कर.
अगं बाई, लय अकलीचं पोरगं आहे ग माझ्या अक्कलवंत.
उकर खाली, खाली उकर इथं बाबड्या, इथं उकर. जा की मग, जा एकटा.
हो. ते म्हणते बाबाकडे उघडून द्या.
त्या बघ ह्याचं लक्षच तिकडे. झाडं खाली दररोज याला नाद लागला खाली घ्यायचं आता.
ते वर बघतोय आणि ओरडतंय, ये म्हणतंय खाली.
खाली घेऊ का? खाली घेऊ का? अरे बाब्या खाली घेऊ झाडं. अरे एकदा झालं दोनदा झालं बास झालं की दररोजच घ्यायला होतोय तू तर.
काय नको, सगळं बिघडून ठेवतात परत सगळं.
ते बघ, ते बघ,
आवरून ठेवत नाही काय नाही.
ते बघ.
हो काय हो,
वा रे वा,
रोजच कॅट वॉक करतात का? होय बाबड्या.
रोजच झाडाचे कॅटअप पाहिजे. गार्डन गार्डनच समजतोय बाबड्या त्याला पण. नको नको,
बरं जा खालच्या गार्डनला जा मग. चला खाली जावा.
खाली जाऊ आपण, खाली खाली जाऊ, खाली खाली, हो खाली जाऊ, खाली जाऊ, खाली जाऊ, जाऊ.
हा, चला कडी उघडा, चला चला कडी उघडा. चल बबी चल, गाणं म्हणते तुझ्या.
चुकते उचलली आऊ.
चल की एक जाऊ चल.
हां जा, निघालच.
हिथं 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 हात लाव. हा उघड. अरे मला आलाय कडीला.
<laughs>
हिथं हिथं कडी आहे, हिथं हलवायचं.
नाही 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 नाही, एक तर बाहेर घेऊन जा, एक तर बाहेर घेऊन जा, नाही तर मला हे खाली काढून घे.
माझ्या हाताला पंजा मारतय, उघड म्हणतय.
मग मला हे खाली घेऊन घेतलेलं परवडन तुला.
होय बाई.
देऊ का काढून बाबड्या?
नको नको नको.
देऊ का काढून? अरे हा म्हणतंय.
नको नको.
<laughs>
अरे.
काय करायचं त्याला, दररोजच सवय लागली त्याला, वाटतंय वरच बघत बसते ते बघ. खाली घेऊ का बाब्या? पाहिजेच आहे का खाली? पाहिजेच आहे तुला ते? तुला कोणी शिकवलं रे बोलायचं असलं? हा बाबड्या, बोलायचं कोणी हां कोणी शिकवलं? तू हुशार आहे का एकटाच? हो एकटाच हुशार आहे तूच शिकला बोलायचं. बरं बरं मग नको. हां ते बघ नाही खाली घेणार मी झाडं. उगं नको हे करू बाब्या, उगा कुटाने नको करायचे. गप्प जरा. नाही काय नाही, गप्पच. वा, काय बी हट्टच करते कशाची पण. म्हणा की झाडं खाली द्या आणि कुठं ट्रॉफ्या खाली द्या. हिला कागदाचा आवाज आला, पळाले तिकडं. जा तू पण जा जा. आता रुसून बसायचं असेल तुला. मग फरशी एकदा पायाने उकर. चल बरं, जाऊ बाबा.
ए पप्पा, इकडं काय चाललंय बघा.
तो ते आरशात बघतोय तो, त्याचा तुझं वेगळा वेगळा खेळ. तो ते आरशात बघतोय त्याला स्वतःला. काय करायचं, एका एकाच्या नवीन तरायचं साऱ्या. काय करे, सारं नवीनच आहे. Babdya, अरे ऐकून तर घे. त्याच्या अगोदरच एवढ्याने मग हे करतोय, आवाज ठोकतोय मोठ्याने. ऐक ना ए बब्या, पण ऐक ना, ऐकून घे. जाऊ आपण, जाऊ. बोलून दे पुढचं. जाऊ आपण. तुझं एकटाच बोल, नको बोलून देऊ मला. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. अहो अयो, आता काय करत. अरे बाबड्या, काम वाढून ठेवतो तो फक्त. घेऊ का खाली सारे? घे बाबा, दे.
हो, त्यांचा फोन आहे.
हे खाली मागतंय झाड.
नको नको.
घेऊ का?
नको.
काम वाढून नको ठेवी जाऊ तर घरातले. कसं बघतोय. बरं घेतो हा, घेतो मी, घेतो. आजोबा यायला लागलेत, आजोबाला आणल्यावर घेतो मी हा. त्यांच्यासमोर घेतो, तुझे लाड दाखवतो की तू नाटकं करतोस, हट्टी करतो, हट्टीपणा करतो ते. हा बब्या, हां हां हां, ठीक आहे, ठीक आहे.